शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच फेसबुक पेजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा जो प्लॉट बघताय तो आपला बियाणे प्लॉट आहे गन्ना मास्टरचा. 5 फूट अंतरावर सऱ्या पाडलेल्या आहेत. दोन रोपातलं अंतर आपण 1.5 फूट ह्याच्यामध्ये ठेवणार आहे आणि ह्याच्यामध्ये टिश्यू कल्चरच्या सेकंड स्टेजच्या बियाण्याची आपण ह्याच्यामध्ये लागवड करणार आहे. कोश 80032 निरा या जातीची लागवड आपण ह्याच्यामध्ये करणार आहे. निरा हे नाव महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या खाली गेला तर नैना नावानं व्हरायटी ओळखली जाते, पण 86032 एकच आहे, हे सगळ्यात लक्षात ठेवा. रोप लागण करताना सगळ्यात महत्त्वाचं शेताला पहिला पाणी देणं गरजेचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये बघत असाल तर आता ह्याच्यामध्ये आपण पाणी देऊन घेतलेलं आहे. आता पाणी दिलं, ह्याच्यामध्ये काय करणार आहे आपण, मार्किंग करणार 1.5 फुटावर बरोबर दोरीनं आणि मार्किंग करून 1.5 फुटावर रोपाची लागण करणार आहे. रोप लागण केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी परत आपण शेतामध्ये पाणी देणार आहे. आता शेताला ह्या जास्त जरा थोडा स्लोप आहे, तुम्ही बघितलं असेल, म्हणून ही साखळी तयार केलेली आहे पाणी थांबावं ह्या दृष्टीनं. ड्रीप इरिगेशन इथं जरा करणं शक्य नाही, कारण काय की नदीवरनं 4 किलोमीटरवरनं पाईपलाईन आहे आणि इथं ड्रीप इरिगेशन करणं आपल्याला शक्य नाही, म्हणून आपण इथं पाटानं पाण्याचं नियोजन केले. तसं ऊसाला ड्रीप करणं खूप गरजेचं आहे. आता ह्यातली रोप लागण कशा पद्धतीनं करतात, कशी रोप लावलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला येत्या 1, 2, 3 दिवसाच्या काळात देणार आहोत. धन्यवाद.